ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Pune म्हटलं की बुधवार पेठ हे तर सर्वांना माहीतच आहे, पण बुधवार पेठेचा देखील एक इतिहास आहे. या नावाचा इतिहास आहे आणि हे नाव नेमकं कोणी दिलं आणि कोणत्या साली दिलं, संपूर्ण याचा इतिहास पाहूयात ह्या सविस्तर व्हिडिओमधून. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहता Tee Cha Jaagar news.
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी अशी पुणे शहराची ओळख आहे. पुणे जिल्हा हा महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्हा म्हणून ओळखला जातो. पुणे जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. पुण्यातील प्रत्येक भागाचा एक इतिहास आहे. यापैकीच एक आहे पुण्यातील बुधवार पेठ. औरंगजेबने ही पुण्यातील बुधवार पेठ वसवली. या भागाला बुधवार पेठ असं नाव देण्यात आलं. बुधवार पेठचं जुनं नाव तुम्हाला माहीत नसेल तर आज आपण त्याबद्दल चर्चा करूयात. पुणे शहरातील बुधवार पेठ ही रेड लाईट एरियामुळे जास्त चर्चेत असते. इथं देहविक्रीचा व्यवसाय चालतो. पुस्तकांच्या बाजारपेठेमुळे बुधवार पेठ प्रसिद्ध आहे. येथे मोठी व्यापारी दुकानं आहेत. या परिसरात नेहमीच मोठी गर्दी असते. बुधवार पेठ परिसराला खूप मोठा इतिहास आहे. या भागात अनेक पुरातन मंदिरे आहेत. पुण्याची ग्रामदैवता तांबडी जोगेश्वरी हिचे मंदिर आणि प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे मंदिरसुद्धा याच भागात आहे. साधारणपणे 225 वर्षांपूर्वी पेशव्यांच्या काळात या परिसराला बुधवार पेठ असं नाव मिळालं. 16व्या शतकात औरंगजेब पुण्याला आला. औरंगजेबच्या काळात सध्याचा बुधवार पेठ परिसर मोहियाबाद म्हणून ओळखला जायचा. यानंतर 17व्या शतकात साधारण 1730 साली थोरले बाजीराव पेशवा पुण्यात कायमचे मुक्कामी आले. व्यापाराला उत्तेजन देण्यासाठी येथे नवीन पेठांची स्थापना केली. त्यामुळे त्यांनी या मोहियाबादची पुनर्व्यवस्था करून बुधवार पेठ वसवली. पेशव्यांच्या काळात या भागात फक्त धान्य बाजार भरत होता. मात्र येथील काही भागात कलावंतिणींचे नृत्य कार्यक्रम व्हायचे. यानंतर ब्रिटिशांच्या काळात येथे हळूहळू रेड लाईट एरिया तयार झाला. आजही बुधवार पेठेतील काही भागात वेश्या व्यवसाय चालतो. या भागात दर बुधवारी बाजार भरायचा म्हणून हा परिसर बुधवार पेठ नावाने ओळखला जाऊ लागला.